नमस्कार. परवाच मला कोणीतरी म्हणालं होतं की मस्त असा मिसळचा स्पॉट एक्सप्लोअर कर ना, त्यामुळे रत्नागिरीहून खास मिसळ खाण्यासाठी आम्ही इकडे जायचं ठरवलं. गेल्या गेल्या आम्ही मिसळची ऑर्डर तर दिलीच, पण त्याचसोबत मस्त असे बटाटे वडे सुद्धा सांगितले आणि त्यांनी खूप भारी असे मस्त गरमागरम बटाटे वडे तळून दिले. वडे मस्तपैकी गरम गरम होते, त्यामुळे मी सगळ्यात आधी बटाटा वडा टेस्ट केला. मस्त असा वडा होता आणि त्या दहीच्या चटणीसोबत एकदम परफेक्ट लागत होता. त्यानंतर मी मिसळ टेस्ट केली. मिसळ मस्त अशी झणझणीत होती. याच्यामध्ये बटाट्याची भाजी, पोहे असं काही नव्हतं. मस्त अशी झणझणीत आणि चविष्ट मिसळ होती. वडे खाऊन झाले, मिसळ खाऊन झाली, त्यावर फक्कड असा चहा घेतला. पण इथे तुम्ही फक्त खाण्याचा आनंद घेऊ शकत नाही, कारण त्याचबरोबर इथे तुम्हाला निसर्गाचा सुद्धा आनंद घेता येतो. कारण समोरच भातशेती केलेली आहे, आजूबाजूला छान झाडी आहे आणि इथे बाजूलाच महादेवांचं मंदिर सुद्धा आहे. तर हा स्पॉट आहे मुंबई गोवा हायवेवर संगमेश्वरच्या अलीकडे एक चार किलोमीटरवर हे ओझरखोल म्हणून गाव आहे, तिथे ही मुळे मिसळ आहे. तुम्हाला हा स्पॉट आधीपासून माहिती होता का? आणि नसेल माहिती तर इकडे कधी येणं झालंच तर इथली मिसळ आणि त्यासोबत बटाटे वडे नक्की टेस्ट करा. Thank you.